नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसला ज्या सरळ सेवा भरती झाल्या त्यामधील आपण मराठी व्याकरणाचे काही सराव प्रश्न बघणार आहोत. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, तुणतुणे वाजवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणत्या दिलेल्या पर्यायातून निवडा. तर आपल्याला हे vakyaprachar दिलेले आहे, तुणतुणे तुणतुणे वाजवणे, तर याचा अर्थ काय होते? तेच तेच पुन्हा पुन्हा सांगणे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर येथे होतो या वाक्यातील कृष्णा हा शब्द कोणत्या नामाच्या प्रकारात येतो ते पर्यायातून सांगा. तर कृष्णा या ठिकाणी या वाक्यामध्ये जे कृष्णा शब्द आले हे विशेष नाम आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. राजाची स्तुती करणारा या शब्दसमूहासाठी कोणताही एक शब्द येईल तर ते काय? तर राजाची स्तुती करणाऱ्याला काय म्हणतात? भाट बोलले जाते. राजाची स्तुती करणारा हा एक शब्दसमूह आहे आणि याच्यासाठी एक शब्द कोणता येईल तर त्यासाठी राजाची स्तुती करणारा कोण? तर भाट. त्यानंतरचा प्रश्न बघा, रक्ताचे पाणी करणे हा जो vakyaprachar दिलेला आहे याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर अर्थ काय लागणार आहे? जास्त मेहनत करणे. रक्ताचे पाणी करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? तर जास्त मेहनत करणे. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न आहे, गुरुजी वर्गात येताच विद्यार्थी उभे राहिले या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणत्या दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखायचा आहे. तर वाक्य काय आहे? गुरुजी वर्गात येताच विद्यार्थी उभे राहिले, तर यामध्ये कोणतं कोणतं वाक्य आहे? तर केवल वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्दापैकी लेखन नियमानुसार शुद्ध शब्द कोणता ते आपल्याला ओळखायचे आहे. तर पर्याय क्रमांक एकच दिलेला आहे, दिग्विजय हा जो शब्द आहे हा लेखन नियमानुसार योग्य लिहिलेला आहे. अशाच पद्धतीने हा दिग्विजय शब्द लिहिला जातो. त्यानंतरचा प्रश्न बघू, संकटाचे निवारण करणारा हा या शब्द या समूहदर्शक शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द येईल? संकटाचे निवारण करणारा हा एक समूह दर्शक आहे, तर याच्यासाठी एक शब्द कोणता येईल? त्याला विघ्नहर्ता म्हणतात. संकटाचे निवारण करणारा कोण? तर विघ्नहर्ता. त्यानंतरचा प्रश्न बघू, रामूने काठी घेऊन कुत्र्याला मारले या वाक्याचा प्रकार खालीलपैकी पर्यायातून अचूक ओळखायचा आहे. तर हे जे वाक्य दिलेले आहे कोणत्या प्रकारचे आहे? तर रामूने काठीने काठी घेऊन कुत्र्याला मारले, तर हे विधानार्थी वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बुडत्याचा पाय खोलात ही जी म्हण आहे याचा अचूक अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अर्थ काय होते? अवनती होऊ लागले की सर्व बाजूने होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोल्हापूर हे शहर कोल्हापुरी चप्पलसाठी प्रसिद्ध आहे या वाक्यातील कोल्हापुरी चप्पल या शब्दाचे नाम ओळखायचे आहे. तर कोल्हापुरी चप्पल या ठिकाणी या वाक्यामध्ये हे काय आहे? विशेष नाम आहे. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दापैकी लेखन नियमानुसार शुद्ध शब्द कोणता ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचे आहे. चार पर्याय दिलेले आहेत आणि चार पर्यायामध्ये आपला शीर्षक हा शब्द योग्य आहे. तिन्ही ठिकाणी शीर्षकच लिहिलेला आहे, पण लेखन नियमानुसार हा शीर्षक जो शब्द आहे हा अचूक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, कावळा बरोबर या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे. तर कावळा आपण समानार्थी शब्दासाठी हा बरोबरचे चिन्ह वापरतो. कावळाचा समानार्थी शब्द काय? एकाक्ष. कावळ्यालाच एकाक्ष सुद्धा बोलले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील म्हणी आणि त्याचा अर्थ दिलेला आहे, त्यातील चुकीची जोडी निवडायची आपल्याला. दरवेळेस योग्य जोडी सा योग्य पर्याय सांगितले जाते, पण या प्रश्नामध्ये आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. तर काय चुकीची जोडी? पर्याय क्रमांक तीन ही चुकीची आहे. घरोघरी मातीच्या चुली, सर्व बा सर्व चुली एकसारख्या असतात. या ठिकाणी शब्दाचा अर्थ लागत नाही, सर्व चुली एकसारख्या असतात अशा नाही. तर या म्हणीचा अर्थ घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ होतो की सगळीकडे परिस्थिती सारखीच, अशा पद्धतीने त्याचा अर्थ लागेल. मग उरलेले जे तीन म्हणी आहेत दिलेले ते बरोबर आहेत. बघा, खाण तशी माती म्हणजे आईबाबाप्रमाणे मुले, हे वाक हे जे म्हणी आणि अर्थ दिला हे योग्य आहे. त्यानंतर गर्वाचे घर खाली या म्हणीचा अर्थ गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतरचा चौथा दिलेला आहे, गरजेला तो पडेल काय, ग गरजेल तो पडेल काय ही म्हण आहे. तर त्याचा अर्थ काय होते, बडबड करणाऱ्याच्या हातून काही कार्य होत नाही. तर हे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचं तीन तीन म्हणीचा अर्थ, तीन म्हणी आणि अर्थ अभ्यास झाला आणि चौथी म्हणसुद्धा त्याचा अभ्यास झाला. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सगळीकडे सार सारखीच परिस्थिती अशा त्याचा अर्थ लागेल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, उद्योगी, उद्योगी या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. तर उद्योगी विरुद्ध आळसी असा येईल. त्यानंतरचा प्रश्न बघा, राहुल वारंवार आजारी पडतो या वाक्यातील वारंवार या शब्दाचे शब्दाचे अव्यय कोणते, तर त्या पर्यायातून आपल्याला निवडायचे आहे. तर वारंवार या वाक्यामध्ये काय आलेले आहे, क्रियाविशेषण अव्यय म्हणून आलेले आहे. वारंवार हे या ठिकाणी काय क्रियाविशेषण अव्यय म्हणून आलेलं आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी मराठी व्याकरणाचे पंधरा पी पी वाय क्यू बघितलं आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.